सत्याचा आवाज खोट्याला चोप देणार. आपण पाहत आहात जनशक्ती लाइव्ह न्यूज, निर्भीड बातम्या, निडर पत्रकारिता.
जतकरांचा निर्धार, नानाच योग्य उमेदवार. वॉर्ड दोन व चारमध्ये काँग्रेस उमेदवारांना उत्स्फूर्त प्रतिसाद. सततचा जनसंपर्क मोहिमेला मिळतोय मोठा प्रतिसाद. जत नगरपरिषद निवडणूक आता अंतिम टप्प्यात दाखल होत असताना शहरातील राजकीय वातावरण तापले असून काँग्रेस पक्षाचा प्रचार सर्वाधिक वेगाने पुढे जाताना दिसत आहे. आपल्या संकल्पनेतलं विकसित जत शहर साकार करूया या घोषणेभोवती काँग्रेसचा प्रचार केंद्रित आहे. यंदाच्या लढतीत नाना हेच नगराध्यक्षपदासाठी सक्षम आणि योग्य उमेदवार असल्याची भावना जतकरांमध्ये ठामपणे व्यक्त होत आहे. काँग्रेसकडून नगराध्यक्षपदासाठी सुजय म्हणजेच नाना अशोकराव शिंदे रिंगणात आहेत. त्यांच्या नेतृत्व गुणांबद्दल, जनसंपर्काबद्दल आणि विकास दृष्टीबद्दल शहरातील उत्साहाचे वातावरण दिसत असून पक्षाच्या सर्व उमेदवारांसाठी जनतेचा पाठिंबा मोठ्या प्रमाणात वाढताना स्पष्टपणे जाणवत आहे. वॉर्ड क्रमांक दोन, महादेव रामू कोळी यांच्या प्रचारात प्रचंड वेग. काँग्रेसने वॉर्ड क्रमांक दोन मधून माजी सरपंच, माजी स्वच्छता व आरोग्य सभापती महादेव रामू कोळी तसेच सौ शोभा इराण्णा निडोणी यांना उमेदवारी दिली आहे. या दोन्ही उमेदवारांचा प्रचार सध्या सर्वोच्च बिंदूवर असून प्रत्येक गल्लीबुळात नागरिकांकडून सकारात्मक प्रतिसाद मिळत आहे. महादेव कोळी यांची पूर्वीची कामगिरी प्रचाराचे मुख्य आकर्षण. स्वच्छता व्यवस्थापनात सुधारणा, पाणीपुरवठा सुरळीत करण्यासाठी पुढाकार, स्थानिक आरोग्य सुविधा वाढवणे, गटारी स्वच्छता आणि मूलभूत सुविधांमध्ये योगदान, महिलांसाठी राबवलेल्या उपक्रमांची दखल यामुळे नागरिकांमध्ये त्यांच्याबद्दल विश्वासाचे वातावरण निर्माण झाले आहे. स्थानिक नागरिकांची भावना अशी आहे, महादेव कोळी हे सतत उपलब्ध राहणारे, कामाला प्राधान्य देणारे आणि वॉर्डातील सर्व घटकांना जोडून घेणारे नेतृत्व आहेत. तरुणाई आणि महिला वर्ग विशेषतः घराघरात जाऊन प्रचारात सहभागी होत आहेत. यामुळे काँग्रेसचा या वॉर्डमधील जनाधार अधिक भक्कम होताना दिसत आहे. वॉर्ड क्रमांक चार, नीलावती कृष्णा कोळी यांच्या प्रचारात महिलांचा मोठा सहभाग. वॉर्ड क्रमांक चार मधून काँग्रेसने सौ नीलावती कृष्णा कोळी तसेच संतोष उर्फ कुमार कांबळे यांना उमेदवारी दिली आहे. येथे प्रचारात महिलांचा मोठ्या प्रमाणात सहभाग लक्षवेधी आहे. संतोष कोळी यांच्या पूर्वीचा सेवाभावी कार्याचा लाभ. माजी नगरसेवक संतोष उर्फ सायबा कोळी यांनी केलेली सामाजिक कामगिरी, नागरिकांशी असलेला जवळचा संपर्क आणि समस्यांबाबतची तत्परता या गोष्टींचा फायदा उमेदवार नीलावती कोळी यांना जोरदार मिळताना दिसत आहे. नीलावतीताई प्रामाणिक, साध्या सरळ आणि मदतीला धावून येणारे आहेत. त्यांच्या हातात वॉर्डचा विकास सुरक्षित आहे. ग्रामस्थ, कोळी समाज, व्यापारी आणि तरुण कार्यकर्ते या सर्वांकडून काँग्रेस उमेदवारांना भरघोस पाठिंबा मिळत असल्याचे चित्र समोर येत आहे. हात चिन्हाच्या घरोघरी प्रचारासाठी काँग्रेसची धडाडीची मोहीम. काँग्रेस कार्यकर्त्यांनी घरोघरी जाऊन हात चिन्ह ओळख करून देण्याची मोहीम मोठ्या ताकदीने राबवली आहे. प्रचाराचे प्रमुख उपक्रम: वॉर्डस्तरीय बूथ कार्यशाळा, महिला मेळावे आणि पदयात्रा, तरुणांचा वॉकाथॉन, सोशल मीडिया प्रचार, घरभेटी आणि पत्रक वितरण, प्रमुख नागरिकांशी विशेष संवाद. अनेक गल्ल्यांमध्ये काँग्रेसच्या बॅनर्स, पोस्टर्स आणि प्रचारगाडीमुळे शहरात काँग्रेसची चर्चा रंगताना दिसत आहे.
नगराध्यक्षपदाचे काँग्रेस उमेदवार सुजय म्हणजेच नाना शिंदे यांची विकासदृष्टी केंद्रस्थानी. नाना शिंदे यांनी शहराच्या गरजांवर आधारित विकास आराखडा जनतेसमोर मांडला आहे. त्यात विशेषतः स्वच्छ व पुरेशा पाणीपुरवठ्याची हमी, प्रमुख रस्ते व गटारींचे सुदृढीकरण, कचरा व्यवस्थापनासाठी आधुनिक तंत्र, आरोग्य सुविधा आणि आपत्कालीन यंत्रणा मजबूत करणे, बाजारपेठ, वाहतूक आणि नागरी सुविधांची सुधारणा, युवकांसाठी रोजगाराभिमुख योजना. यामुळे जतकरांनी नव्या युवा नेतृत्वाला पाठिंबा देण्याचा निर्णय घेतल्याचे चित्र स्पष्ट होत आहे. मतदारांचा उमेदवारांवरचा विश्वास, काँग्रेसला यंदा चांगले यश मिळेल. दोन्ही वॉर्डमध्ये आणि नगराध्यक्षपदासाठी मिळणारा जनतेचा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहता नागरिकांची एकच भूमिका आहे. हात चिन्हासमोरील बटन दाबून काँग्रेसला यंदा मोठे यश मिळणार यात शंका नाही. काँग्रेसची छावणी सध्या उत्साहात असून प्रचारामध्ये दिवसेंदिवस वाढ होत आहे. काँग्रेस पदाधिकाऱ्यांचे आवाहन: मतदार बांधवांनो, हात या चिन्हासमोरील बटन दाबून काँग्रेसच्या सर्व उमेदवारांना भक्कम बहुमत द्या. जत शहराचा विकास आपल्याच हातात आहे. जनशक्ती लाईव्ह न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.